संत श्री गजानन महाराजांच्या पालखीने akola जिल्ह्यातून वाशिम जिल्ह्याच्या सीमेत प्रवेश केलाय. तेरा जूनला शेगावातून निघालेल्या गजानन महाराजांच्या पालखीने अकोल्यामधून वाशिम जिल्ह्यातील मेडशीत प्रवेश केला. या पालखीतील एक अतिशय महत्त्वाचा आणि सुंदर टप्पा म्हणजेच पातूरचा घाट. याच पातूर घाटातील हा भक्तीचा सागर बघताना मन भक्तिमय झाल्याशिवाय राहत नाही. याच पालखी सोहळ्याची काही खास क्षणचित्र तुमच्यासाठी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त सगळीकडे वारीचं वातावरण तयार झालेलं आहे. सगळ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये विठुरायाला भेटण्याची उत्सुकता दाटून आलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संतांच्या पालख्या निघायला सुरुवातही झालेली आहे. अशीच एक पालखी म्हणजेच संत श्री गजानन महाराजांची पालखी. शेगाव इथून तेरा जूनलाच संत श्री गजानन महाराजांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केलेलं आहे. आणि याच पालखीने जेव्हा पातूर घाटात प्रवेश केला तेव्हाचे दृश्य मनाला अगदी भक्तिमय करून टाकणारं होतं. गणगण गणात बोते, जय जय रामकृष्ण हरी अशा अनेक जयघोषांनी पातूर घाटातलं वातावरण अगदी भक्तीने भारलेलं झालं होतं. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांच्या पालखीने शेगाव इथून पंढरपूरकडे तेरा जूनला प्रस्थान केलं. दिंडीचं यंदाचं हे पंचावन्नवं वर्ष आहे. जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात दिंडीने प्रस्थान केलं. टाळ मृदुंगाच्या गजरात, त्याचबरोबर अनेक अभंगांच्या निनादात शेगाव इथून संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरकडे रवाना झाली. संत श्री गजानन महाराजांच्या या दिंडीमध्ये सातशे वारकरी, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी तर दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा सहभागी झाला आहे. साधारण पंधरा जुलैच्या दरम्यान पालखी पंढरपूर इथे विठुरायाच्या चरणी दाखल होणार आहे. आषाढी सोहळा संपल्यावर पालखी एकवीस जुलै रोजी परतीच्या प्रवासाला निघून अकरा ऑगस्ट रोजी शेगावात परत पोहोचेल. एकूण राज्यभरातील वारकऱ्यांचा आनंद आणि उत्साह या दिंडीमध्ये पाहायला मिळतो आहे. बुलढाणा जिल्ह्यात असलेलं शेगाव हे संत श्री गजानन महाराज यांच्यामुळे प्रसिद्ध आहे. गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. या ग्रंथामध्ये दासगणू महाराज संत श्री गजानन महाराजांचं चरित्र वर्णन करताना लिहितात, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षातही आहे परब्रह्ममूर्ती, आलीसे प्रचिती बहुतांना.
gajananmaharaj यांचे चरित्र अनेक प्रकारच्या चमत्कारिक कथांनी भरलेलं आहे असं सांगितलं जातं. सामान्य दिसणारी व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव जेव्हा लोकांना झाली तेव्हा लोकांनी गजानन महाराजांचा ध्यास घेतला. आपली दुःख अडचणी सांगून त्यातून मार्ग दाखवा अशी या सिद्ध पुरुषाला विनवणी केली. तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिला, तो म्हणजे गणगण गणात बोते. gajananmaharaj कोणत्याही घटनेविषयी सांगताना अचूकपणे ओव्या रुचा सांगून त्याचं स्पष्टीकरण करत असत. महाराज अंतर्ज्ञानी होते. महाराजांच्या कृपेचा अनुभव अनेक जण आजही घेत आहेत. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.